शिंदे, पवार आणि फडणवीसांची आज दिल्लीवारी. आत्ताची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना होणार आहेत. सूत्रांवर विश्वास ठेवला तर एनडीएच्या घटक पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत दिल्लीत महत्वाची बैठक होणार आहे. यापूर्वी ही बैठक रात्री उशिरा झाल्याचे सांगण्यात येत होते. महाराष्ट्रातील महायुती आघाडीत भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस समावेश आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असला तरी अद्याप त्यांची घोषणा झालेली नाही, असे महायुती आघाडीकडून बोलले जात आहे. प्रत्येक पक्षाने लोकसभा निवडणूक अधिक जागांवर लढण्याची इच्छा व्यक्त केली जात आहे. अशा स्थितीत जागा वाटप अंतिम होण्यास वेळ लागत आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होत आहे. बैठकीत सर्वोच्च नेतृत्व महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, हरियाणा आणि बिहारमधील मित्रपक्षांची जागा वाटपावर चर्चा करणार आहेत. या बैठकीत लोकसभा निवडणुकीसाठी उर्वरित उमेदवारांच्या नावावर विचारमंथन होणार आहे. लोकसभेच्या सुमारे एकशे पन्नास उमेदवारांच्या नावाची दुसरी यादी मंगळवारपर्यंत येऊ शकते. बारा तारखेपासून गृहमंत्री अमित शहा मिशन दक्षिण अंतर्गत तेलंगणा दौऱ्यावर जाणार आहेत. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.